मागच्या 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे सोमवारपासून तर गुरुवारपर्यंत देशामध्ये कांदा कसा आला, तो स्टेबल राहिला, वाढला, आवक काही घटली, या संदर्भातली माहिती आजच्या आपण बाजार विश्लेषणामध्ये बघणार आहोतच. पण सर्वात आधी तुमच्या मनात जो प्रश्न आहे की नाफेडच्या कांद्यामुळे आमचे भाव पडणार आहे का, पण सकाळी सकाळी हा व्हिडिओ विनोदी होऊ शकेल मी जर माहिती दिली तर मला असं वाटलं की आज सकाळी सगळ्या शेतकऱ्यांना जरा हसवावं, कारण नाफेडचं जे टेंडर आहे बाजारात कांदा आणण्याचं ते बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच हसू येईल आणि तुम्हाला वाटेल की अरे नाही, आता काही फार आपल्या बाजारभाव पडणार नाही. तर या सगळ्यांची माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. व्हिडिओच्या याच्यामध्येच आपण जी पाटी लावली आहे त्या पाटीवरच लिहिलं आहे की बाबा नाफेडचा कांदा जो आहे बाजारात, म्हणजे सरकारी कांदा नक्की कोणाला घाबरला आहे, ट्रम्पला घाबरला की बिहारच्या निवडणुकीला घाबरला आहे? बरं, घाबरला ते घाबरला तर ते व्यवस्थित त्यांनी बाजारात येताना थोडी हिंमत दाखवून तरी यायचा होता. त्यामध्ये तो 24 रुपयांनी आला. बरं, 24 रुपयांनी आणणार तर त्या व्हॅनवाल्याचं कमिशन आहे 18 रुपये, 6 रुपये एका किलो मागे त्याला 6 रुपये मिळणार. म्हणजे जो व्हॅनवाला किंवा जो स्टॉलवाला विकणार आहे त्याच्यासाठी म्हणून त्याला तो कांदा विकत घ्यावा लागेल 24 रुपयांनी. आता नाशिकच्या बाजारामध्ये, नगरच्या बाजारामध्ये, सोलापूरच्या बाजारामध्ये, बरं जाऊ दे इतकं कशाला, आपण दिल्लीचा विचार केला तर आझादपूर मंडीमध्ये आत्ताचे कांद्याचे जे दर आहेत सरासरी हे जास्तीत जास्त 15 ते 16 रुपये आहेत, जास्तीत जास्त, त्याच्या पलीकडे नाही. आता अशा स्थितीमध्ये कोणता माणूस आहे की जो तिथं जाऊन नाफेडचे असे मोठंचे मोठं लांबलचक डॉक्युमेंट भरेल, त्याच्यामध्ये निविदा भरेल, त्याच्यानंतर बँक गॅरंटी देईल, किती द्यायची आहे, 2 लाख, 6 लाख, जे काही लिहिलं आहे तिथे त्या निविदेमध्ये या पद्धतीने देणार. मग त्याचे GST, IT return वगैरे हे सगळं देणार, या सगळ्या गोष्टी देणार. मग त्याच्याकडे गोडाऊन पण पाहिजे त्यात, मग त्याने नुसता कांदाच विकायचा नाही, पीठ पण विकायचं आहे, मीठ पण विकायचं आहे. म्हणजे नाफेडला जे जे काही आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांना त्या व्हॅनमध्ये विकायच्या आहे. हे करत असताना प्रचंड कागदपत्र द्यायचे आहे, हे सगळे ऑनलाईन भरायचे आहेत. आणि हे ऑनलाईन भरून 9 तारखेला म्हणजे 9 सप्टेंबरला ती सगळी प्रक्रिया 5 वाजेपर्यंत पूर्ण करायची. मग त्याला मार्क देतील नाफेडवाले, ते पास करायला बसले तुम्हाला ते मार्क बिर्क देतात अलीकडे त्या सगळ्यांना, की जो काही असेल त्याला 10 मार्क, मग अमुक काही राहिलं तर 20 मार्क, व्हॅनवाला जर चांगला असेल, हट्टाकट्टा असेल तर 50 मार्क, असं पण ठेवायला पाहिजे. एनिवे, तर हा सगळा विनोदी कारभार आहे. त्याच्यानंतर टेंडर निघतील. टेंडर निघताना तुम्हाला माहिती आहे, टेंडर काढताना कांदा गोडाऊनमध्ये जाताना आणि गोडाऊनच्या बाहेर येताना तर किती जणांचे हात ओले होतात याच्यामध्ये. आता बऱ्याच जणांच्या हाताला असा कांद्याचा छान घमघमाट आलेला असेल, पाकिटांना येईल त्याच्यातनं, त्याच्याशिवाय तो कांदा बाहेर येणार नाही. एवढं सगळं उद्योग करण्यापेक्षा तो जो व्हेंडर किंवा तो जो व्हॅनवाला आहे तो म्हणाला, बाबा मी डायरेक्ट नाशिकवरनं कांदा मागवला गाडीभर आणि तो दिल्लीमध्ये स्वतंत्र स्टॉल टाकून विकला तर ते मला स्वस्त पडतंय. तर हा सगळा प्रकार आहे. आपण आता सुरुवातीला ही सगळी सकाळ तुमची फार प्रसन्न होणार आहे या सगळ्या याच्यामध्ये. तर आता सुरुवात आपण देशामध्ये कांद्याची आवक काय झाली ते बघूया, त्यातूनही तुम्हाला छान दिलासा वाटेल. ती जरा घटली आहे, नंतर स्थिर आहे. आणि नाफेडमुळे आमचे बाजारभाव पडतील का? पडणार तर मुळीच नाही, पण का पडणार नाही आणि नाफेडचा कांदा का बाजारात येतो ते का बाजारात येत आहे ते पण समजून घेऊया. फार वेळ घेणार नाही, काळजी करू नका. जे नवीन आहे त्यांना विनंती करतो की त्यांना इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रियांचं नेहमी स्वागत आहे. व्हॉट्सअप चॅनल आपण सुरू केलेला आहे, त्याच्यावर मी ताजी माहिती देत असतो. याच्यामध्ये बाजारभावांची किंवा आणखी काही असेल तर ती इथं त्याची लिंक मी दिलेली आहे. सप्टेंबरचे अगदी डिटेल बाजारभाव, 15 सप्टेंबरची डिटेल बाजारभाव काय असणार आहे, मग ते नाफेडचा कांदा बाजारात येवो नाही तर नाफेडचं अख्खं गोडाऊन त्या मार्केटमध्ये असं JCBने उलटे करो तरी कांद्याचे बाजारभाव किती फरक पडेल, काय असेल, या सगळ्याची माहिती आता हे सांगतानाच मला हसायला येतं आहे, तुम्हाला तर मजा वाटेल, पण हरकत नाही, हा जरा सिरियस विषय आहे. तर तो 15 सप्टेंबरपर्यंत काय असणार आहे याची अतिशय बारकाईने माहिती मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही इथं जॉईनच्या बटनावर क्लिक करा, मेंबरशिप हे घ्या, असे अनेक चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तोपर्यंत आता या निविदेची जरा चिरफाड करूया की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की काय हे सगळ्या याच्यात आहे. आता 1 सप्टेंबर रोजी 74,000 मेट्रिक टन कांदा संपूर्ण भारतात आला, संपूर्ण भारताच्या बाजार समित्यांमधनं. 2 सप्टेंबर रोजी आला 53,000 मेट्रिक टन. 3 सप्टेंबरमध्ये आला 57,000 मेट्रिक टन. 4 सप्टेंबर रोजी आला 56,000 मेट्रिक टन आणि काल 5 सप्टेंबर रोजी आला 13,000 मेट्रिक टन. आता ही 13,000चा आकडा अपडेट होईल, पण राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्राचा विचार करता 5 सप्टेंबर रोजी 1 लाख क्विंटल कांदा आलेला आहे. आता कांदा थोडासा घटला आहे, तो अपडेट जरी झाला तरी फार काही त्याच्यामध्ये होणार नाही. 1 लाख क्विंटल म्हणजे 10,000 मेट्रिक टन आणि संपूर्ण देशाचा आहे 13,000, फार फार तर तो 15-20 हजार होईल असं आपण बघूया. तर साधारण आठवडा संपताना सुरुवातीचा जो कांद्याचा जोर होता, अनेकांचा कांदा खराब होता, काहींना काजळे आलेली आहे, काहींचा कांदा आता चॉकलेटी कलर जास्त डेव्हलप व्हायला लागलेला आहे, काहींचं वजन घट होत आहे आणि बाजारामध्ये अफवांचा बाजार खूप गरम व्हायला लागला आहे. याच्यामुळे पण शेतकऱ्यांना काळजी आहे आणि ते हे विकताय. त्यामध्ये आता हे पिल्लू सोडून दिलं. आता गंमत बघा, 4 तारखेला आपण म्हणजे कालचीच गोष्ट आहे, जेव्हा ही माहिती आली तेव्हा आपल्या ॲग्रो शिवारला टाकली होती, त्याच्यानंतर आज सगळीकडे त्या बातम्या आल्या.
ॲग्रो शिवारच्या चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जो फोटो आपण टाकला तो सन्माननीय केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्री हे कुठल्या तरी व्हॅनला हिरवा झेंडा दाखवताना आणि तो कांदा बाजारात येईल असे ते फोटो होते. नंतर ती बातमी खरी ठरली. आता गंमत बघा, हा फोटो आला तर दुपारी, टेंडर निघालं संध्याकाळी, म्हणजे वेबसाईटवर जे अपलोड झालं ते टेंडर ते 4 तारखेचं आहे. मग 4 तारखेला टेंडर निघालं तर ही व्हॅन कुठनं आली त्याच्यामध्ये? याचा अर्थ हे स्पष्ट आहे की ट्रम्प तात्या आणि बिहारची निवडणूक ही आता आपल्याला घाबरवायला लागलेली आहे. ट्रम्प तात्यांनी किंवा ट्रम्प महोदयांनी, म्हणजे शेतकऱ्यांचे ट्रम्प तात्या असतील, आपण तर आदरानंच नाव घ्यायला पाहिजे त्या सगळ्यांना, कारण त्यांचं फारच कौतुक झालं होतं मागच्या वेळेस आपल्याकडे त्याच्यातनं. एनिवे, तो आपला राजकारणाचा विषय नाही. तर यांनी 50% टॅक्स लावला, त्यामध्ये आता महागाई, तिकडच्या काही वस्तू येणार आहे आणि इकडच्या अशा बऱ्याच गोष्टी, बरेच निर्बंध येणार आहे. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर भारतामध्ये महागाईचा भडका उडणार आहे. आता ही महागाई कंट्रोल झाली नाही तर GDP down होईल, कारण तिकडं ट्रम्प महोदयांनी ऑलरेडी सांगितलं आहे की तुमची डेड इकॉनॉमी आहे. ते आपल्याला ऑलरेडी आधी आपण त्यांची जे गळाभेट घेतली त्याला काही ते जागले नाही आणि त्यांनी ज्या काही गोष्टी केल्या आहेत ते सगळं संतापजनकच आहे त्याच्यामध्ये. पण एनिवे, तो वेगळा भाग आहे. आता याला तोंड द्यायचं कसं, तर पहिल्यांदा GST कमी केला. GST कमी केल्यावर महागाई कमी होईल. आणि सगळ्यात जे येतं, जेव्हा असं काही गोष्टी येतात तेव्हा बळी पडतो तो कांदा, टोमॅटो आणि बटाट्याचा. म्हणजे पंजाब वगैरे त्या भागातले शेतकरी त्यांचा बटाटा जाणार ना, इकडे काही ठिकाणचे जे शेतकरी आपले महाराष्ट्रातले त्यांच्या टोमॅटोवर गंडांतर येणार आणि आता कांद्यावर येणार. तर कांदा जेव्हा बाजारात येतो, जसं आपण काल अनिल घनवट यांनी ऑलरेडी आपले ते गेस्ट एडिटर म्हणून आपण त्यांना पाचारण केलं होतं, त्यांनी हे सांगितलं, त्यामुळे मी सांगणार नाही. पण महागाई वाढली तर महागाई कमी करण्यासाठी कांदा येतो. इथं महागाईच वाढलेली नाही आहे, पण महागाई वाढण्याची भीती आहे. आता कांदा, टोमॅटो आणि बटाटा याला महागाईचं म्हणजे इन्फ्लेशन रेट किंवा महागाईचा दर ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये यांची टक्केवारी 2.5%. आता या सगळ्याच्या नंतर शेटला खुश करण्यासाठी म्हणून नोकर पण काही लोक करतात ना असे, म्हणजे एका मी दुकानाचं उदाहरण देतोय, उगाच तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेऊ नका आणि माझ्या माथ्यावर काहीतरी मी चुकीचं बोललो असं नाही. एक उदाहरण आहे, कुठल्या तरी दुकानामध्ये एक शेट असतो, त्याला खुश करायला तो काहीतरी निर्णय घेतो आणि त्याला खुश करायला त्याचे नोकर आहे ते पण काहीतरी करून दाखवतात, असं करतात. तर साधारण त्याच पद्धतीनं या सगळ्या याच्यामध्ये असा कुठला तरी शेट असावा आणि त्याच्या खुशीसाठी हे चाललंय का, हे काल्पनिक आपण धरूया. या सगळ्या याच्यामध्ये या कांद्याचा आणि त्याचा संबंध नाही आहे असो.
तर तुम्हाला ते समजलं आहे. तर एकूणच आता या सगळ्या याच्यामध्ये कुणाला खुश करण्यासाठी हे करतो आहोत, कारण ग्राहकांना आता जो कांदा मिळतो आहे केंद्रीय ग्राहक संरक्षण मंत्रालयामध्ये जी त्यांच्या वेबसाईटवर जी माहिती आहे ते रोज आढावा घेता किमतींचा, त्यानुसार ग्राहकांना जो कांदा आहे साधारण 28 रुपये देशाची सरासरी आहे प्रति किलो. ती काही ठिकाणी वाढली होती, मी मागेच सांगितलेलं होतं आपण की ती ऑलरेडी बिहारमध्ये बिहार निवडणुकीच्या तोंडावर कांदा आता होलसेलमध्ये 3000 झाला आहे. नाशिकमधनं पटण्याला रॅक जात आहेत, त्या पुढे सध्या रॅक म्हणजे रेल्वेच्या जात आहेत, कारण तिकडे मागणी आहे, पण तिथं निवडणुकीसाठी जास्तीत जास्त कांदा पाठवावा असं ते आहे. पण आता या व्हॅन ज्या आहे नाफेडच्या कांद्याच्या, या 9 तारखेनंतर येणार, त्या डायरेक्ट ग्राहकांना विकणार, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आमच्या शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या किंवा या सगळ्या मार्केटला डिस्टर्ब करणार नाही, ही अतिशय अनेकांची ती मागणी होती, ती केली. आणि पण आम्हाला असं दाखवायचं आहे की या सगळ्या याच्यामध्ये आमच्या साहेबांना की बाबा आम्ही पण पुढाकार घेतला आणि कांदा कमी करून दाखवला आणि मग टेंडर निघायच्या आधीच झेंडा दाखवला. आता टेंडरची तारीख काय शेवटची 9 तारखेला, 9 सप्टेंबरला संध्याकाळी 5 वाजता. आता ही टेंडर भरण्याची तारीख आहे, त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या प्रक्रिया आहे. आता त्या प्रक्रिया ऐकल्या तर त्या गमतीशीर अशा आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये. सर्व कागदपत्र आवश्यक म्हणजे व्यवसाय परवाना, GST नोंदणी, आर्थिक पात्रतेचे पुरावे, त्याच्यानंतर अशा सगळ्या गोष्टी बऱ्याच काय काय त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. याचं टेंडर असं आहे, कांदे नाफेडकडूनच पुरवले जातील, वितरकाने निश्चित केलेला म्हणजे 24 रुपये प्रति किलोने हे विकायचं आहे. या 24 रुपयावर त्याला मार्जिन मिळणारे 6 रुपये, ते पण इथं लिहिलेलं आहे. त्यांनी काळा बाजार करायचं नाही. आता 24 रुपयांवर समजा असं वाटलं त्यांना काळा बाजार केला, पण माहीत नाही ना तो करेल की नाही, कशा स्वरूपाचा असेल. पण अशा सगळ्या अटी आहेत. या अटीनंतर जेव्हा त्या निविदा भरल्या जातील तेव्हा त्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये 2 ते 5 किलोच्या याच्यामध्ये ते भरलं जाणार आहे. पण मधली बातमी अशी आहे की हे दाखवायची या गोष्टी आहेत, दिल्ली, अहमदाबाद वगैरे अशा सगळ्या गोष्टी की कांदा जाणार तिकडे, आम्ही स्वस्त करणार. प्रत्यक्ष अजून त्याला जायला तर वेळ आहे, त्यामुळे आता तर काळजीचं काहीच कारण नाही. पण बिहारच्या निवडणुकीच्या तोंडावर त्याची आचारसंहिता आता कुठल्याही क्षणी लागू शकते. हेच कारण आहे की 22 तारखेच्या आत आधी GST कमी करायचा, नंतर आता GST कमी केला तर भाजीपाला तर तुम्ही काय कमी करू शकणार ना, तुमच्या हातात काहीच नाही आहे, तुमच्या हातात फक्त कांदा आहे, टोमॅटो पण तुमच्या हातात नाही आहे. मग आम्ही कमी केलं हे दाखवण्यासाठी आणि तो जे 2.5% जे येत आहेत महागाईचे ते तरी थोडेसे जर खाली आले ते दाखवण्यासाठी किंवा त्याच्यासाठी अशी केविलवाणी धडपड आहे, ते काही मला नाही वाटत त्या सगळ्या याच्यामध्ये होईल. त्या 2.5% आणि कांद्याचा संबंध आपण नंतर बोलू. हे करण्यासाठी आता हा सगळा प्रपंच सुरू आहे, धडपड सुरू आहे, केविलवाणी आहे, त्याच्यामध्ये सिरियसनेसपेक्षा विनोदच जास्त वाटतो आहे. आता या सगळ्या याच्यामध्ये मला असं वाटतं की तुमच्या डोक्यातनं नाफेडचा कांदा निघून गेला असेल. काल सकाळी जेव्हा पिंपळगावचे लासलगावचे बाजार आले त्यामध्ये 10-20 रुपयांचा फरक पडला, पण त्याचा नाफेडशी काही संबंध नाही. याचं कारण उत्तरेकडे पाऊस सुरू आहे, तिथपर्यंत कांदा पोहोचत नाही आहे आणि मागणी आणि पुरवठ्याची तफावत आहे. उत्तरच नाही, पूर्वोत्तर राज्यांमध्ये तीच स्थिती आहे. दक्षिणेच्या संदर्भात आपण बोलूच, पण साधारण अशा परिस्थितीमध्ये ऑलरेडी या आठवड्यामध्ये 12 रुपये 13 रुपये असे कांद्याचे बाजारभाव नाशिक जिल्ह्यामध्ये वर खाली होत आहेत. ते शेवटी 12.5-13 ते अजूनही अडकून पडलेले आहेत. म्हणजे नाफेडच्या खरेदी जाहीर होण्याच्या आधीच या सगळ्या गोष्टी आहे. आता हे टेंडर निघायच्या आधी व्हॅनचं उद्घाटन होणं किंवा टेंडर निघत असतानाच टेंडर भरायच्या आधीच किंवा व्हॅनचं उद्घाटन होणं हे कदाचित त्यांनी प्रतिकात्मक केलं असेल दबाव आणण्यासाठी. आणि तुम्ही बघा, मी नेहमी सांगतो की उत्तरेकडचे माध्यमं सगळ्यात आधी दिल्लीचे, मग त्यातलं राष्ट्रीय माध्यमं, कांदा स्वस्त होणार, कांदा स्वस्त होणार, आणि ते महाग झाल्याची बोंब ठोकतात, मग स्वस्त होणार असं सांगतात. आता त्यांच्याकडे कालचा पेपर बघा, सगळीकडे त्याच बातम्या आहेत. एनिवे, तो वेगळा भाग आहे, ते तुम्हाला ऑलरेडी समजलेला आहे. आता माझा कांदा पडणार की नाही, ते भाव वाढणार की पडणार ते आम्हाला सांगा, अशी तुमची जी शंका आहे त्याविषयीचं उत्तर. नाफेडनी कांदा 2 लाख म्हणजे 3 लाख मेट्रिक टन नाफेड आणि NCCFचा खरेदी झाला तरी प्रत्यक्ष ही खरेदी असं सांगतात की 2,60,000 किंवा 2,70,000 मेट्रिक टन कांदा खरेदी झालेला आहे. आता परतावा किती द्यायचा या कांद्याचा? 72%. आता 72% म्हणजे 2,60,000चे 72% साधारण 1,90,000 किंवा जास्तीत जास्त 2 लाख मेट्रिक टन कांदा येईल. सोमवारी कांदा जो बाजारात आला आहे, मी इथं वाचून दाखवलं, अख्ख्या देशात तो होता 74,000 मेट्रिक टन. आता साधारण संपूर्ण देशामध्ये या आठवड्यामध्ये जो कांदा बाजारात आला आहे तो साधारण म्हणजे गुरुवारच्या आतच तो 2 ते 2 लाखांपेक्षा जास्त आला आहे. म्हणजे 2.75 लाख मेट्रिक टन कांदा हा या आठवड्यात आलेला आहे. मागच्या आठवड्यापेक्षा तो घटलेला आहे. आता अशा पद्धतीने जर कांदा बाजारात येत असेल या याच्यामध्ये, म्हणजे नाफेड NCCFने किती आटापिटा केला, किती कांदा ओतला तरी तो जास्तीत जास्त देशाची जी गरज आहे त्या गरजेनुसार देशाची एका महिन्याची जी गरज आहे कांद्याची ती साधारण 18 ते 20 लाख मेट्रिक टन, म्हणजे थोडक्यात हा कांदा देशाला 3.5 दिवस पुरेल.
3 ते 3.5 दिवस पुरेल. आता 3 ते 3.5 दिवस तुमच्या किमती होतील की कमी, तुम्हाला असं वाटलं तर किती होणार, 50 पैसे, 1 रुपया. पण हा कांदा लगेच येणार आहे का? नाही. हा कांदा 9 तारखेला निविदा प्रक्रिया होईल, त्याच्यानंतर त्यांना गाड्या मिळतील, गाड्यावाल्यांना वाटलं तर तो कांदा घेतील, त्यांना वाटलं तर पैसे भरतील. 2 लाख एवढं अमाऊंट भरायला कोण एवढं असं झालेलं आहे किंवा त्यामुळे याचा एक तर 2 गोष्टी होतील. जसा नाफेडची कांदा खरेदी झालीच नाही असा आरोप होतोय, तसा विक्री पण झाली नाही, म्हणजे जे मधले जे आहे ते सगळे पैसे हवेत जाणार या सगळ्या याच्यामध्ये. आणि बाकी आता ते पुढचं सांगायला काही नको, या सगळ्या कॉन्ट्रडिक्शन सगळे शेतकरी नेते वगैरे सांगतच आहेत. नाफेडच्या खरेदीच्या संदर्भात यंदा काहीतरी असं होईल की बाबा सगळं चांगलं होईल असं वाटत होतं, पण दुर्दैवानं मागच्याचपेक्षा यंदा जास्त ते प्रकरण गाजतं आहे. आणि आता तर सगळेच विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष आणि सर्व शेतकरी संघटना, म्हणजे एकच नाही, सर्व शेतकरी संघटना आता एकवटलेल्या आहेत, कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. त्यामुळे त्यांचं काय व्हायचं तो भाग तो नंतरचा भाग आहे. पण सध्या तरी नाफेडचा कांदा सध्याच काय या वर्षभरात तुम्हाला त्रास देणार नाही. या सगळ्या याच्यामध्ये आज गणेश विसर्जनाचा दिवस आहे. या याच्यामध्ये खरं तर या भ्रष्टाचाराचं विसर्जन आता व्हायला पाहिजे होतं, पण दुर्दैवानं तसं होताना दिसत नाही. कदाचित येणाऱ्या काळामध्ये तुम्हीच या संदर्भातला काहीतरी जागरूक व्हाल आणि भ्रष्टाचारी, घोटाळेबाज आणि या म्हणजे मी नाफेडचे घोटाळेबाज असेल नाहीतर कांदा असेल, या सगळ्यांचं विसर्जन करण्याची किंवा त्या घोटाळ्यांची किंवा वाईट बुद्धीचं विसर्जन करण्याची तुमच्यामध्ये ताकद येईल असं आपण आज गणरायाला प्रार्थना करूया. सरकारी कांदा नक्की कुणाला घाबरलाय? ट्रम्पला घाबरलाय, बिहारच्या निवडणुकीला घाबरलाय, की सरकारी कांदा आता शेतकऱ्यालाच घाबरायला लागलाय? हे आता तुमच्या लक्षात आले असेल. चॅनलशी जोडून राहा. आज संध्याकाळी आपण चॅनलला सुट्टी घेऊ आणि त्याच्यानंतर नियमित व्हिडिओ करत राहू. धन्यवाद.